नमस्कार, vidha kitchen रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची रेसिपी स्पेशल नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी. चला तर मग आज बनवूया चिकन थाळी. रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी 1 किलो चिकन घेतलेले आहे. त्यामध्ये थोडेसे हळद टाकून ते व्यवस्थित मिक्स करून थोड्या वेळ तसेच ठेवते आहे. थोड्या वेळानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता आपण पहिले चिकन सूपची तयारी करूया. त्याकरता मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा, कोथिंबीर, आलं व जिरे घेतले आहे. नंतर कांदा चिरून मिक्सरच्या पॉटमध्ये टाक, त्यामध्ये कोथिंबीर, आल्याचे तुकडे, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून त्याची एक पेस्ट बनवून घेऊया. नंतर गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये तेल टाकूया. तेल गरम झाले की त्यामध्ये 2 ते 3 लवंगा, मिरे, तेजपान टाकूया. नंतर त्यामध्ये आपण केलेली पेस्ट टाकूया, मिक्स करून घेऊया. नंतर थोडीशी हळद टाकूया. ते व्यवस्थित झाले की त्यामध्ये चिकनचे पीस टाकूया व थोड्या वेळ मिक्स करून त्यामध्ये पाणी टाकूया, थोडे मीठ टाकूया. नंतर कुकर बंद करून त्याच्या 3 शिट्ट्या होऊ देऊया. चिकन शिजते तोपर्यंत आपण त्याच्या गोड्या मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी येथे थोडे शेंगदाणे, दगडी पोहे, दाल्या, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे व थोडे खडे मसाले व एक मध्यम आकाराचा टोमॅटो व 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे. त्यानंतर कांदे बारीक कापून घेऊया व तसेच टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेऊया. आता गॅस पेटवून तव्यावर शेंगदाणे, खोबरं, कांदा, दाल्या, पोहे, खडे मसाले, टोमॅटोसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. नंतर आलं, लसूण, कोथिंबीर पेस्टसुद्धा बनवून घेऊया. त्यानंतर सगळं भाजलेलं मिक्सरच्या पॉटमध्ये वाटण बारीक करून घेऊया. एकीकडे कुकरसुद्धा थंड झाला आहे. आता आपण चेक करूया की चिकन व्यवस्थित शिजले की नाही. बघा, चिकन तर व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण गॅसवर पातेले ठेवूया, त्यामध्ये तेल टाकूया. तेल तापले की त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट टाकूया व त्यामध्ये थोडी कस्तुरी मेथीसुद्धा टाकूया. ते मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण वाटलेल्या मसाल्याचा गोळा टाकूया. नंतर ते मिक्स करून व्यवस्थित होऊ देऊया. वाटलेला मसाल्याचा गोळा व्यवस्थित झाला की त्यामध्ये थोडी हळद, 3 चमचे लाल तिखट, 2 चमचे घरगुती गरम मसाला, 1 चम्मच धनेपूड, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया. आता मसाला होईपर्यंत आपण एकीकडे गरम पाणी करायला ठेवूया. त्यामध्ये थोडे गरम पाणी टाकूया व मिक्स करून घेऊया. हळूहळू मसाल्याला तेल सुटेल म्हणजे तुम्हाला समजेल की मसाला व्यवस्थित झालेला आहे. बघू शकता मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटले आहे. आता त्यामध्ये आपण चिकनचे पीस टाकूया व ते मिक्स करून घेऊया. नंतर त्यामध्ये रशासाठी तुम्ही बनवलेला सूपसुद्धा टाकू शकता किंवा गरम पाणीसुद्धा टाकू शकता. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी पाहून त्यात पाणी टाकावे लागेल.
नंतर त्याला उकळी येऊ देऊया. उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर बघा, तयार आहे आपली चिकन थाळीसाठी चिकन भाजी. चिकनची भाजी आपण भाकरी किंवा पोळीसोबत सर्व करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा व विधा किचन रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.